श्री swami samarth. माझ्या बाळा, जीवनाची वाटचाल करत असताना तुझ्या या जीवन प्रवासाचा तू एक भाग आहेस आणि त्या मार्गावरती तुला मार्गदर्शन करणारा तुझा स्वामी तुझ्या सोबत आहे. बाळा, आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाच्या हातून चुका होत असतात. चुका घडल्याशिवाय कोणीही शिकत नसतं, हे तुला माहिती आहे. लहानपणापासून तू चुका केल्या आहेस, काही जाणून बुजून, काही नकळत, आणि अशा चुकांमधूनच तू घडत गेला आहेस आणि आज इथं पोचला आहेस. पण बाळा, या चुकांमधून आपल्यामध्ये सुधारणा करून आणि त्यामधून धडा शिकून तू तुझ्यामध्ये जे बदल घडवला आहेस आणि चांगल्या मार्गावर तू गेला आहेस, त्याचं मला कौतुक आहे बाळा. कारण तेव्हाच तर माणसामध्ये खरी प्रगती होत असते आणि तो माणूस विचाराने, संस्काराने, आचाराने कसा आहे ते कळत असतं. बाळा, चांगला मार्गदर्शक आयुष्यामध्ये मिळणं खूप कठीण असतं आणि ते प्रत्येकाला सहजासहजी मिळत नाही. म्हणून तर तुझी माऊली, तुझी स्वामी आई तुझ्यासोबत आहे. एक चांगला मार्गदर्शक म्हणून, तुझी आई म्हणून नेहमी तुझ्या पाठीवर माझा हात आहे. बाळा, कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आली तरी तू खचून जाऊ नकोस, कारण हे जग असंच आहे. कारण जिथे प्रामाणिकपणा असतो तिथे नेहमीच विजय होत असतो आणि प्रामाणिकपणा आणि सत्य हे नेहमी कडू असतं आणि ते सहजा कुणाला पचत नाही. आणि ज्या ज्याकडे ती क्षमता असते, ते पचवण्याची ताकद असते, तर त्यालाच ते पचत असतं आणि त्याच्याकडेच ते प्रामाणिकपणा, धैर्य जात असतं. बाळा, निवड तुला करायची आहे. आयुष्यामध्ये तुला काय करायचं आहे किंवा काय नाही, तुला काय घडवायचं आहे किंवा काय नाही. कारण विश्वास तोडून जाणारी लोकं अनेक असतात बाळा, पण आपण स्वतःला सावरायचं असतं आणि वेळीच ती वेळ ओळखायची असते. माझ्या बाळा, मला माहिती आहे परिस्थितीचे चटके तुला खूप बसले आहेत आणि त्यातून तू जीवनाचा धडा घेतला आहेस. त्यामुळं तू चुकीच्या मार्गावर कधी गेला नव्हतास आणि पुढेही जाणार नाहीस याची मला खात्री आहे. कारण तू स्वामींचा बाळ आहे आणि तुझी स्वामींवर विश्वास आहे, खात्री आहे की स्वामी तुला नेहमीच चांगलं मार्गदर्शन करतील आणि तुझ्या पाठीशी राहतील. बाळा, रक्ताची नाती परकी झालीत. या कलियुगामध्ये तू ज्यांना आपलं मानलं आणि ज्यांच्यासाठी तू धडपड करतोयस त्यांनी तुला झिडकारलं आहे. ते तुला विचारतही नाही तू कुठे आहेस, कसा आहेस, तुला कुणाची गरज तर नाही, मदत तर लागणार नाही, याचं त्यांना काही देणं घेणं नाही. कारण त्यांच्याकडं तुझ्याकडून जे काही त्यांचं काम व्हायचं होतं ते झालेलं आहे. त्यामुळे गरजेपुरतं त्यांनी तुझा वापर करून घेतलेला आहे. त्यामुळं त्यांना त्या पलीकडे काही दिसत नाही आणि तुझ्या मदतीचीही गरज त्यांना आता वाटत नाही. ज्यावेळी त्यांना तुझ्या मदतीची गरज असेल त्यावेळी ते तुझी आठवण काढतील. मग ते तुझ्या जवळची व्यक्ती असो की परकी असो. बाळा, तुला हा अनुभव नक्कीच आला असेल. जवळची व्यक्ती शत्रूसारखी वागायला सुरू होते. एकाच घरात राहून शत्रूही असा वागणार नाही, इतक्या पलीकडे ते नातं होऊन जातं. आणि जे परके असतात, अनोळखी असतात, ते तुझ्या मदतीला धावून येतात, सहकार्याला धावून येतात. ज्याची तू अपेक्षाही केली नव्हतीस अशा घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत बाळा. आणि याची मलाही जाणीव आहे. आणि पण दुःख करू नकोस बाळा, कारण तू समोरच्याला नेहमी आनंद दिला आहेस, समोरच्याची नेहमी काळजी घेतली आहेस, पण त्याबदली तुला सगळा तिरस्कार, शत्रुत्व आणि अडचणीच मिळाल्या आहेत जे तुला अपेक्षित नव्हतं. पण बाळा, हे कलियुग आहे. इथे माणसांना माणसांची किंमत राहिलेली नाही आहे. त्यामुळं समोरचं जसं असेल त्यानुसार तू वागत जा आणि जास्त कोणाला स्पष्टीकरण देऊ नकोस. बाळा, आजचं कलियुग असं आहे, ज्यांना तू आपलं म्हणतोस, ज्यांच्या जवळच्या व्यक्ती तुझ्या परकेपणाची तुला सतत जाणीव करून देतात, त्यांना तुझ्याशी काही देणे घेणं नाही. ना तुझ्या मतांची किंमत आहे, ना तुझ्या स्पष्टीकरणाची किंमत आहे. कुठल्याही गोष्टी तू समजावून सांगत असताना ज्या त्या व्यक्ती नेहमी स्वतःच्या खरं करतात. त्यामुळं अशा लोकांसमोर तू तुझा अमूल्य वेळ वाया घालवूच नकोस बाळा. त्यामुळं तू तुझ्या कार्यावर लक्ष दे आणि तुला काय करायचं आहे तिकडे लक्ष दे. त्यामुळं तुझा वेळ वाचणार आहे आणि त्यामुळं तुझी परिस्थिती बदलणार आहे. कारण ज्यांची मानसिकता बदलणारीच नाही आहे त्यामुळे तिथे तुझा वेळ वाया घालवून काही उपयोग नाही बाळा, ते सगळं व्यर्थ आहे. त्यामुळे कुठे महत्त्व द्यायचं आणि कुठे विषय सोडून द्यायचा हे तू लक्षात घे. मान्य आहे बाळा, तुझी मानसिकता, तुझी भावना, तुझ्याकडे दयामाया आहे, त्यामुळे तुला सगळ्यांची काळजी वाटते. पण तसं नाही आहे, समोरच्याकडून तशी अपेक्षा तू करूच नकोस बाळा. परिस्थिती सगळं काही शिकवत असते, फक्त तुला शिकत जायचं आहे. येणारे दिवस दुःखाचे असो की सुखाचे, ते तुला स्मरणात ठेवायचे आहेत आणि त्यातून तुला शिकायचं आहे. दुःख आहे ते विसरून जा आणि सुख आहे ते जवळ ठेवून घे. येणारा दिवस हे निघून जातील, त्यातले फक्त क्षण तू जपून ठेव. कोणीही समजून घेण्याच्या पलीकडे गेलं असेल तर त्याला समजवण्यात तू तुझा वेळ घालवूच नकोस. मग ती तुझी जवळची व्यक्ती असो की लांबची. तुझ्याकडे मन आहे जे इतरांची काळजी करते, तुझ्याकडे आपुलकी आहे, त्यामुळं तू तसा विचार करतोस. पण तुझ्यासारखं सगळे असतील असं नाही आहे, कारण तू तुझ्या दृष्टीने बरोबर आहेस. कारण तुझ्यासारखा दृष्टिकोन सगळ्यांकडेच असेल असं नाही आहे.
कारण जिथे तू बालपणापासून लहानाचं मोठं करून तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवलेल्या मुलांना जेव्हा तुला परकेपणाची जाणीव करून देतात त्यावेळी तुला लक्षात येईल की ह्या कलियुगामध्ये कुणीही आपलं नसतं, फक्त आपणच स्वतःचे असतो. त्यामुळं शरीराच्या ताकदीपेक्षा तू तुझ्या मनाची मानसिकता सशक्त बनव, कारण तुला या जगामध्ये कुणालाही चार हात करायचं नाहीये, फक्त तुझ्या बुद्धीने आणि विचारांनी तुला लढायचं आहे. कारण माणसाला जगण्यासाठी कोणत्याही क्षणी मनाची तयारी असायला हवी आणि कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घ्यायचा असेल किंवा कुठल्याही अडचणीतून बाहेर पडायचं असेल त्यासाठी नेहमी तुला मानसिक तयारी ठेवायला हवी आणि नेहमी तू विचाराने आणि बुद्धीने कार्य करत राहा. मग बघ, तुझ्या वाटेत कुणीही आलं तरी तू निर्णय घ्यायला किंवा त्यांना तोंड द्यायला समर्थ असशील. बाळा, वाईट दृष्टी, कपटी, लबाड अशा वाईट स्वभावाची माणसं तुझ्या आजूबाजूला आहेतच आणि ते तुझे एक वेळ गुरुही असतील, कारण त्या लोकांमुळेच तुला चांगलं काय आणि वाईट काय यातलं फरक कळलेला आहे. आणि वाईट काळामध्ये जे कोणी तुला साथ देतील, मदत करतील, सहकार्य देतील ते नेहमी तुझे गुरु असतील. पण जे लोक तुझीच बदनामी करतील ते तुझीच लोकं आहेत ज्यांनी तुझी बदनामी केलेली आहे, पुढं एक आणि पाठीमागं एक असं केलेलं आहे. त्यामुळं त्या लोकांची मानसिकता तुला समजलीच असेल. त्यांनी बदनामी करत असतील तर ते करू देत, कारण ते बदनामी लोक तेच करतात जे ते तुझी बरोबरी करू शकणार नाहीत हे त्यांना माहिती असतं. त्यामुळं जास्त इच्छा नाही, फक्त आयुष्यात तुला पुढचं पाऊल टाकायचं आहे जे मागच्यापेक्षाही चांगलं असेल इतकं तू लक्षात ठेव. कसं आहे बाळा, जो माणूस स्वतःचे दोष लपवण्यात माहीर असतो, स्वतःच्या चुका मान्य करत नाही, पण दुसऱ्यासमोर स्वतः किती खरा आहे हे निष्ठुरपणे सांगत असतो, तो कधीही खरा माणूस नसतो. कारण दोष लपवण्याचा कितीही प्रयत्न केला तर तो दोष आणखीन मोठा होत जात असतो. त्यामुळं दोष कधीही कबूल केला तर तो कधीही नाहीसा होत असतो. भले त्यावेळी त्या माणसाला शिक्षा मिळेल का, पण त्याचं समाधान असतं. खोटेपणा करणारा, एखाद्याची फसवणूक करणारा हा नेहमी स्वतःला खूप हुशार समजत असतो. पण बाळा, ते देवापासून लपलेलं नाहीये हे त्या व्यक्तीला माहिती नाहीये, त्याच्या मनाला माहिती आहे, पण ते जगापासून तो लपवत जरी असला पण इथे स्वामींना सगळं माहिती आहे. का कारण या ब्रह्मांडांचा नायक इथे साक्षात अस्तित्वात असताना या सगळ्या गोष्टी त्याच्यापासून कशा लपून राहणार? त्यामुळे तू या गोष्टींचा फार विचार करू नकोस आणि कुठल्याही गोष्टी सत्य कधीही लपून राहत नाही, ते नेहमीच उघड होत असतं. त्यामुळं तुझं आयुष्य बाळा तुझ्या हातात आहे. त्याला चांगलं बनवण्यासाठी तू फार काही अपेक्षा करू नकोस. तू जसा आहेस तसा राहा आणि नेहमी चांगल्या मार्गावर चालत राहा, कारण तुझी स्वामी आई तुझ्या सोबत आहे. कारण तू कुणालाही काही काम सांगत बसू नकोस, कुणाकडूनही मदतीची अपेक्षा करू नकोस. त्यामुळं नैराश्य तुझ्या हातात येईल, कारण कु कुणीही तुझ्या होला म्हणणार नाही किंवा तुझ्या म्हणण्यानुसार ते वागणार नाहीत. त्यामुळं तुझाच हिरो मोड होईल. बाळा, नेहमी लक्षात घे, नजरेत वाईट नाही ना तर तो माणूस नेहमीच चालाक आहे समजून घे आणि तो कोणाचाच नसतो. कारण खऱ्या आणि प्रामाणिक माणसाला नेहमीच टोचणी टोचत असतात, त्यांना नेहमीच लोकांची बोलणी ऐकून घ्यावी लागतात. पण एक वेळ अशी येते की त्या माणसाची वेळ नक्कीच येत असते. त्यामुळे तुझी बुद्धी सोडून भावनामध्ये वाहत जाऊ नकोस. त्यामुळे तुला कुणीही मूर्ख बनवेल बाळा. त्यामुळं संयम ठेव, धीर धर. दुःखानंतर सुखाची किरण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नक्कीच येत असते. लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे आणि जे खोटे आणि गोड बोलतात त्यांचं तू विचार सोडून दे. त्यामुळं तुझ्या मार्गावर तू कायम राहा. जर तुला आता वर्तमान काळामध्ये जर बाळा खुश आणि समाधानी राहायचं असेल तर तुझा भूतकाळाचा विचार आणि भविष्याची तू चिंता सोडून दे, कारण त्यासाठी तुझी स्वामी आई आहे ना. त्यामुळं स्वामी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहे. न ऐकणाऱ्या व्यक्तीला तू जितकं सांगायला जाशील, जितके त्यांच्या मागे मागे करशील, तितका ते तुला पळायला लावतील. त्यामुळे ते तुला तितकं खाली पडतील, तितके तुला पाण्यात बघतील. त्यामुळं त्या लोकांचा विषय तू सोडून दे. तुझ्या मनावर कोणताही ताण येऊ देऊ नकोस. त्यामुळं तू जसा आहेस तसा राहा आणि तुझं कार्य करत राहा, कारण वेळेनुसार प्रत्येकाला त्याचं प्रारब्ध भोगावं लागतं आणि प्रत्येकाला त्याचे कर्म फेडावेच लागतात. त्यामुळं बाळा, कुणासाठीही समर्पण करणं, त्याग करणं हे अवघड नाही आहे. तू हे नक्कीच करू शकतोस. पण ज्या माणसाला तुझी कदर असेल, तुझी किंमत असेल, त्या माणसासाठी तू विचार केलास तर बरं असेल. ज्यांनी कधीच वाईट वेळ बघितली नसेल किंवा वाईट वेळ बघूनही त्यांना त्यातून काही शिकायचं नसेल किंवा जीवनाचा धडा घ्यायचा नसेल, चांगल्या मार्गावरती जायचं नसेल, तर त्या लोकांना त्याच मार्गावरती सोडून तू पुढे निघून जा. त्यामुळे वेळ आली की त्यांना त्यांचं चुकलेलं आयुष्य नक्कीच कळेल आणि जर त्यांच्यामध्ये सुधारणा झालीच तर होईल, नाहीतर तुझी प्रगतीही होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. त्यामुळे बाळा, कुठल्याही चांगल्या व्यक्तीचा किंवा चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा तू जिथं आहेस तिथं तिथे चांगलं बनण्याचा प्रयत्न कर, त्यामुळे तूच आयुष्यामध्ये प्रगती करणार आहेस. आणि मी तर नेहमीच तुझ्या पाठीशी आहेस बाळा. आयुष्य हा काट्यांचा प्रवास आहे, नेहमी लक्षात घे. त्यासाठी धैर्य, संयम, प्रामाणिकता हे नेहमी सोबत घेऊन चाल आणि त्यावेळी तुझा रस्ता नेहमीच आनंददायी होईल.